नमस्कार, मी वनमाला बाबू शिंदे. मी कॉर्पोरेशन महानगरपालिका येथे 2014पासून जॉईन ANM ह्या पदावर कार्यरत आहे. ANM ह्या पदावर आम्ही लागल्यानंतर फक्त आम्हाला 7,000 पेमेंट होतं. 7,000नंतर आमचं प्रत्येक इन्क्रीमेंटला 5% वाढत होतं. कधी कधी इन्क्रीमेंट मिळत होतं तर कधी मिळत नव्हतं. आणि आमचा एकच मागणी आहे की जे काही वय झालंय, ज्यांचे वय बाद व्हायला लागले त्यांना समायोजन करून घ्या आणि जे काही नंतरचा स्टाफ राहतंय त्यांना समान वेतन समान काम द्या. आणि जे काही रिक्त पद नवीन लोकांना तुम्ही, आम्ही अहोरात्र जागून कोविड युद्धामध्ये मी स्वतः माझ्या बाळाला, 6 महिन्याच्या बाळाला, तिला आईचं दूध सुद्धा मिळालं नाही त्या बाळाला. त्या बाळाला मी माझ्या सासूकडे टाकून येत होते आणि मी अपडाऊन करत होते. ज्यावेळेस मी जात असताना मला ट्रकने उडवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस मी वाचले. आणि हे वाचून एवढंच मी मागणी मागते की सरकारला मला समायोजन, आमच्या सगळ्या बंधू भगिनींना त्यांचा हक्क द्या, समायोजन करा. आणि जे काही तुम्ही 30% करतोय हे चुकीचे आहे. दुसऱ्या देशात, राज्यात, ओडिसा, हरियाणा, दुसरा मणिपुरम, इकडे एवढे छोटे छोटेसे राज्य असून सुद्धा त्यांनी एवढं मोठं मन करून 23 ते 25 हजार लोकांना समायोजन दिलं. हे तर आपलं महाराष्ट्र आहे सरकार, हे तर आपलं महाराष्ट्र आहे, हे कृषी प्रधान देश आहे आणि इथं कसं उत्पन्न नाही? सगळ्या कामासाठी तुम्हाला योजनाला सगळ्यांना तुम्ही लाभ देता आणि छोट्याशा कर्मचाऱ्यांना फक्त वाऱ्यावर सोडताय सर, वाऱ्यावर सोडताय, ह्याचा विचार करा. आणि आमच्या गरिबांची कळकळ, मी एक ST समाजामधनं आहे, पारधी समाजामधनं आहे. मला ना कोणी शिकवलं, मला कुणी घडवलं, पण मला सगळ्यांनी एकच सांगत होते की तू ST candidate आहे, तू पहिल्यांदा परमनंट होशील. पण ते कधीच आतापर्यंत झालेलं नाही, झालेलं नाही. किती एक्झाम द्यायचं, काय करायचं, एक्झाम मध्ये सगळे पेपर फूट, हे हो ते हो, कधी आमचा नंबर लागणार साहेब, आमचा कधी नंबर लागणार? आमचे मुलं बाळ, आमचे मिस्टर लोक काम नाही हो साहेब. एवढ्याशा तुटपुंजी पगारीवर आम्ही लेकरांना शिक्षण द्यायचं का पोटात भरायचं? आज माझी सुनीता पवारी, माझी बंधू भगिनी आज स्वर्गवासी झालेले फक्त सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे झाले.
ती अनाथ झाली, तिची मुलं अनाथ झाली. कधी सरकार आमच्यासारखे कितीतरी कर्मचाऱ्यांची मुलं अनाथ झाल्यावर डोळे उघडणार का सरकार? मी गरोदर असताना 9 महिने पुढे कोविड चालू असताना रात्रंदिवस गाऊन मास्क लावून कामं केले साहेब. आम्ही दुसऱ्यांचे जीव वाचवले साहेब, आमचे जीव कधी वाचवणार साहेब? भीक मागते हो साहेब, तुझ्या एवढं भीक मागते. एवढं करून भीक मिळत नसेल तर असंच आक्रोश आंदोलन चालू राहील साहेब, असंच आक्रोश आंदोलन चालू राहील. तुम्हाला जर आमच्या जर कर्मचाऱ्यांचा जीवच घ्यायचा असेल ना तर आम्ही जीवही द्यायला तयार आहे. एक भगिनी गेली काय, 10 भगिनी गेले काय.